नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज ज्वारीचे शेंगोळे बनवणार आहे. तर त्यासाठी थोडीशी हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडं आलं, लसूण आणि चवीनुसार जिरे. हे सर्व मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. कोथिंबीर विसरले होते तर कोथिंबीर मी नंतर घातली आहे आणि त्याला थोडंसं पाणी घालून असं वाटण करून घ्यायचं आहे. पीठ मळण्यास आता सुरुवात करायची आहे. तर त्यासाठी इथे दोन वाटे हे ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी हे बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर चार चमचे हे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, म्हणजे शेंगोळे छान असे वळता येतात. हिंग घालायचा आहे. त्यानंतर हळद घालायची पाऊण चमचा, म्हणजे रंग छान येतो. लाल तिखट घालायचं आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा तीळ घातले. त्यानंतर अर्धा चमचा ओवा घालायचा आहे चुरगाळून, म्हणजे त्याची चव छान येते. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सर्व आता मिक्स करायचं आहे हाताने व्यवस्थित असं. आणि त्यानंतर दीड पळी हे तेल घालायचं आहे, म्हणजे शेंगोळे असे छान सॉफ्ट होतात. आणि हे जे तेल आहे ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व आता मिक्स करायचं आहे हाताने व्यवस्थित असं. आणि त्यानंतर दीड पळी हे तेल घालायचं आहे, म्हणजे शेंगोळे असे छान सॉफ्ट होतात. आणि हे जे तेल आहे ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता व्यवस्थित असं एकजीव केल्यानंतर जे मिक्सरमध्ये वाटण केलेलं होतं तर त्यामधलं निम्मं वाटण हे पिठामध्ये घालायचं आहे आणि निम्मं वाटण हे फोडणीला वापरायचं. इथे याप्रमाणे घट्ट असं पीठ मळून झालेलं आहे आणि जेवढं मी पाणी घेतलेलं होतं त्यामधलं अगदी दोन चमचे पाणी शिल्लक राहिलं. पातेल्यामध्ये दोन पळ्या मी तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर जिरे मोहरी घालून फोडणी द्यायची आहे. आता त्यामध्ये केलेलं आणि शिल्लक ठेवलेलं जे वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. थोडासा हिंग घालायचा आहे आणि हळद घालायची आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. छान अशी फोडणी बसलेली आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी भरपूर घालायचं आहे कारण शेंगोळे जाड असतात, त्याच्यामुळे शिजण्यासाठी वेळ लागतो.
तर इथे सहा जणांसाठी मी हे शेंगोळे बनवणार आहे. तर आता एवढं यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. गॅस हा बारीक ठेवायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचे. मीठ मी इथे दोन चमचे घालणार आहे. गॅस बारीक करून पाण्याला उकळी येणार तोपर्यंत शेंगोळे हे बनवायचे आहे. गॅस हा बारीक ठेवायचा आहे. गॅस बारीक करायचा आहे तोपर्यंत शेंगोळे तयार करून घ्यायचे आहेत. थोडासा तेलाचा हात लावायचा आहे आणि शेंगोळे तयार करायचे आहेत. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कसेही शेंगोळे इथे करू शकता, पण थोडेसे बारीक बनवायचे आहेत. हे पहा, याप्रमाणे हे असे गोल बनवले तरी पण चालू शकतं. किंवा पोळपाटावर पण तुम्ही बनवू शकता, करू शकता. हे शेंगोळे आता वळून झालेले आहेत आणि उगीच पेढ्यासारखं पीठ इथे ठेवलेलं आहे. आता हे जे पीठ आहे ते थोडंसं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये त्या पिठाचं पाणी करून घ्यायचं आहे. इथे छान उकळी आलेली आहे आणि आता यामध्ये कोथिंबीर घालायची भरपूर. आणि उकळी आल्यानंतर हे जे पिठाचं पाणी केलं होतं ते घालायचं आहे. आणि हे पाणी घातल्यानंतर परत एकदा उकळी येऊ द्यायची आहे. छान हलवून घ्यायचं आहे. मस्त अशी उकळी आलेली आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि आता यामध्ये केलेले शेंगोळे हे घालायचे आहेत. आता शेंगोळे करताना गव्हाचं पीठ मी इथे थोडंसं वापरलेलं आहे, म्हणजे शेंगोळे छान असे वळले जातात आणि तुटत नाही. अगदी थोडंसं घालायचं आहे पीठ. गॅस इथे मी आता फुल केलेला आहे. आणि पळीच्या दांड्याने हे हलवून घ्यायचं आहे. मस्त असा रंग आलेला आहे.
इथे पंधरा मिनिट तरी हे मंद आचेवर शिजवून घ्यायचे आहेत. छान असे शिजले गेले पाहिजेत आणि थोडंसं आटलंही गेलं पाहिजे हे पाणी, म्हणजे चवीला असे छान लागतात. थोडंसं आटल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे. अर्धवट असं झाकण ठेवायचं आहे. इथे छान असे हे शेंगोळे शिजले गेलेले आहेत आणि गॅस इथे बंद करायचा आहे. आता हे दिसताना जरी पातळ तुम्हाला दिसलं तरी थोडेसे थंड झाल्यानंतर हे घट्ट होतं, त्याच्यामुळे काही प्रश्न येत नाही. आता एकदा फुल गॅस करून हलवून द्यायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. मस्त असे हे शेंगोळे तयार झालेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त असे झालेत. मस्त असे गरमागरम शेंगोळे तयार झालेले आहेत. आता हे शेंगोळे असेच खूप छान लागतात खायला. थोडंसं वाटलंच तर लिंबू त्यामध्ये पिळून घ्यायचं, थोडंसं तूप घालायचं. लिंबाऐवजी तुम्ही चिंचगुळाचंही पाणी करून घालू शकता, खूप छान टेस्ट येते. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.